शेतरस्त्यासाठी परळीत शेतकऱ्याचा तहसील कार्यालयासमोर आत्मदहनाचा प्रयत्न. परळी वैजनाथ. आपल्या शेतजमिनीकडे जाणारा रस्ता खुला करून मिळावा या मागणीकडे प्रशासनाने वारंवार दुर्लक्ष केल्याने संतप्त झालेल्या एका शेतकऱ्याने परळी तहसील कार्यालयासमोर अंगावर डिझेल ओतून आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला. ज्ञानेश्वर उद्धव दहिफळे असे या शेतकऱ्याचे नाव असून उपस्थित नागरिक आणि पोलिसांच्या सतर्कतेमुळे मोठा अनर्थ टळला. या धक्कादायक प्रकारामुळे परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. तालुक्यातील मौजे सिरसाळा येथील गट क्रमांक तीनशे नव्वद मध्ये ज्ञानेश्वर दहिफळे यांची शेती आहे. मात्र शेताकडे जाणारा पारंपरिक रस्ता अडवण्यात आल्याने त्यांना शेतीची मशागत करणे अशक्य झाले आहे. यामुळे जमीन पडीक होऊन त्यांच्या कुटुंबावर उपासमारीची वेळ आली आहे. याप्रकरणी त्यांनी अठरा मार्च दोन हजार चोवीस रोजी तहसील कार्यालयात रस्ता खुला करण्यासाठी अर्ज दिला होता. मात्र अनेक महिने उलटूनही प्रशासनाने कोणतीही दखल घेतली नाही. अखेर जून तीस रोजी कुटुंबासह आत्महत्या करण्याचा इशारा त्यांनी दिला होता. दिलेल्या इशाऱ्यानुसार दहिफळे यांनी आज सोमवारी दी पूर्णांक तीस शतांश तहसील कार्यालयासमोरच अंगावर डिझेल ओतून आत्मदहनाचा प्रयत्न केला. सुदैवाने घटनास्थळी उपस्थित नागरिक आणि पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप करून दहिफळे यांना रोखले आणि त्यांना ताब्यात घेतले.